ताजनापूर लिफ्ट योजनेचे जनक कॉम्रेड आबासाहेब काकडे यांचे नऊ ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी आकस्मिक निधन झाले. त्यांच्या जाण्याने ही चळवळ थंडावली. नवे नवे ही चळवळ बंद पडण्याच्या मार्गावर आली. त्या काळात शेवगाव तालुक्याचे नेतृत्व डॉक्टर टी के पूरनाळे यांच्याकडे होते. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या डॉक्टर पूरनाळे यांना शेतकऱ्यांच्या समस्यांची आणि अडचणींची जाण होती आणि म्हणूनच त्यांनी या चळवळीचे नेतृत्व स्वतःकडे घेतले. कॉम्रेड शशिकाका कुलकर्णी, ॲडव्होकेट केशवराव मगरे, गंगाधर पानसंबळ आदी कार्यकर्त्यांसह त्यांनी या चळवळीमध्ये प्राण फुंकले. रास्ता रोको आंदोलने, मोर्चे या माध्यमातून सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार सालापर्यंत म्हणजे जवळपास बावीस वर्षे त्यांनी ही चळवळ जिवंत ठेवली. याबाबतचे अनुभव सांगताना डॉक्टर टी के पूरनाळे म्हणाले,
आम्ही गावातून मोर्चा करून आमच्याबरोबर शे दीडशे महिला होत्या, दोनशे तीनशे जवळजवळ शेतकरी होते आणि गावातून संबंध मोर्चा आला आणि ते त्या दिवशी मात्र त्यांनी तिथं मोर्चा अडवला आणि एस आर पी बोलवली आणि एस आर पीच्या बोलवल्यानंतर तो इतकी ताणाताण झाली की प्रथम एस आर पीने आमच्यावर लाठी हल्ला केला. लाठी हल्ल्याला कोणी दाद द्यायना म्हणून त्याने अश्रुधूर अशा प्रकारे सुरू टाकले पेरले आणि अश्रुधुरालाही कोणी दाद देईना म्हणून त्यांनी त्या ठिकाणी गोळीबार केला आणि गोळीबार झाल्यानंतर आम आमच्या मोर्चातील जवळजवळ सहा लोकांना गोळ्या लागल्या याच्या आणि काही लोक बऱ्याच लोकांचे फ्रॅक्चर झाले. त्यांना यशस्वी होऊ द्यायचं नव्हतं आणि म्हणून त्यांनी आमच्यावर अशा प्रकारे हल्ला केला आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे मात ही मा ताजनापूरच्या लिफ्टच्या बाबतीमध्ये हा लढा चालूच राहिला.